The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भिलवडीत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचा शुभारंभ सोहळा, 15 वर्षाची परंपरा कायम.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पलूस तालुक्यातील भिलवडी इथं 15 वर्षांची परंपरा असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर पाण्याची टाकी परिसरात श्री माऊली वारकरी सांप्रदायिक पारायण मंडळ व समस्त ग्रामस्थ भिलवडी यांच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. आज शुक्रवार दिनांक 17 मे रोजी विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत सप्ताहास शुभारंभ करण्यात आला. उद्योजक Girish Chitale, भिलवडीच्या सरपंच सो विद्या पाटील व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वीणापूजन हबप श्री भानुदास हजारे अंकलखोप, मूर्तीपूजन हबप सौव श्री संजय संभाजी मोरे सर भिलवडी, ग्रंथपूजन हबप कीर्तिकुमार पाटीलांना संतगाव, ध्वजपूजन हबप रघुनाथ परशुराम देसाई भिलवडी, कलशपूजन हबप सौव श्री राजेंद्र सदाशिव तेली भिलवडी, व्यासपीठ पूजन हबप विलासन्ना बापू पाटील व उद्योजक Girish Chitale भिलवडी, दीप प्रज्वलन माननीय सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील सर्व मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आलं. श्री माऊली वारकरी सांप्रदायिक पारायण मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली आजपासून सुरू होत असलेल्या या सप्ताहात पहाटे काकड आरती, सकाळी ज्ञानेश्वरी वाचन, दुपारी संत पंगत भजन, सायंकाळी प्रवचन, हरिपाठ, संत पंगत, रात्री कीर्तन अशी कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. दिनांक 17 मे ते 21 मे दरम्यान 2 ते 4 या वेळेत भिलवडी व हजारवाडी येथील विविध भजनी मंडळांचं भजन, 4 ते 5 या वेळेत हबप सुभाष कवडे सर भिलवडी, हबप मंदार कापसे कवठे पिरान, डॉक्टर दीपक स्वामी येडेरी पाणी, हबप रेखा घारगे मॅडम, प्राध्यापक ऋषिकेश घारगे कुंडल यांचं प्रवचन होणार आहे. तर रात्री 8 ते 10 या वेळेत हबप तानाजी पाटील आजरा, हबप कीर्तिकुमार पाटील संतगाव, हबप संभाजी भोळे माळवाडी, हबप योगेश जाधव खंडोबाची वाडी, हबप विठ्ठल गावडे महे, हबप विनायक चौगुले खोची यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार असून दिनांक 22 मे रोजी दुपारी 2 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत भव्य दिंडी सोहळा होणार आहे. तसंच दिनांक 23 मे रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत हबप सर्जेराव शिंदे यांचं काल्याचं कीर्तन होणार असून याच दिवशी रात्री 8 ते 10 या वेळेत हबप संतोष महाराज पुजारी कडवेकर झी टॉकीज फेम यांच्या भारुडाच्या कार्यक्रमानं श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सांगता होणार आहे. या सप्ताहामध्ये देवी नाश्ता सेंटर, तानाजी आनंदराव महिंद, दोस्ती लाइटिंग व फ्लावर डेकोरेशन, किरण सुभाष अंबी, ज्येष्ठ लेखक सुभाष गवडेसर, डायमंड टेलर्स, दिगंबर डिजिटल सेवा केंद्र यांच्यातर्फे नाश्ता आणि युवराज यशवंत पाटील, शांतिकुमार हिंदूराव पाटील, प्रल्हाद पांडुरंग सपकाळ, यशवंत रखमाजी लवटे, अभिजित अशोकराव पाटील, इराप्पा बसाप्पा शिंदगी, हनुमंत धोंडीराम चव्हाण, विनोद वसंतराव पाटील, नंदकुमार तानाजी तावदर, संजय शंकर येसुगडे, शहाजी श्रीपती गुरव व लक्ष्मण आनंदराव भोसले यांचे अन्नदान होणार असून रामचंद्र बाबूराव महिंद, सह्याद्री संकेत पाटील, सचिन श्रीकांत सावंत व विकास दत्तात्रय भेदे यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. पंचक्रोशीतील भाविकांनी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री माऊली वारकरी सांप्रदायिक पारायण मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलंय.
रामकृष्ण हरी. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह भिलवडी आज या सोहळ्याचं हे अखंडित 15वं वर्ष आहे. या सोहळ्यासाठी भिलवडीतील सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील वारकरी संप्रदाय अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतोय. त्यांच्या या सहकार्यामुळं आम्ही हा सप्ताह दरवर्षी अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरा करतोय. या सोहळ्यासाठी आज उद्घाटनासाठी चिते उद्योग समूहाचे गिरीजी चिते, भिलवडी ग्रामपंचायत सरपंच माननीय विद्याताई पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, भिलवडीतील सर्व प्रतिष्ठित मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित राहिली. सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सर्वांनी असंच सहकार्य करावं आणि हा सोहळा इथून पुढं अखंडित चालू ठेवावा आणि हा सोहळ्यासाठी आम्हाला अखंडित चालू ठेवण्यासाठी त्यांनी मदत करावी, सहकार्य करावं अशी भावना व्यक्त करतो आणि सर्वांचा मी मंडळाच्या वतीनं शतशः ऋणी आहे.
रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण मंडळ भिलवडी यांच्यामार्फत सलग सातत्य 15 वर्ष हा पारायण सोहळा अखंडित चालू आहे. ह्या पारायण सोहळ्यास भिलवडी बाजूच्या वाडीखेड्या पंचक्रोशीतील सर्व संस्था, मान्यवर व सर्व जाती धर्मातील सर्व मंडळी एकत्रित येऊन हा सांप्रदायिक सोहळा अत्यंत भक्तिभावाने, उत्साहाने साजरा करतात. त्यामुळेच हे 15 वर्ष सातत्यपूर्ण टिकले आहे. या सोहळ्यामध्ये सकाळी 7 दिवस, सलग 7 दिवस सकाळी काकड आरती, नंतर वाचन, दुपारी भजन, प्रवचन व सायंकाळी कीर्तन, हरिपाठ असं संपूर्ण 7 दिवस सातत्य हरिनाम सप्ताह चालू. यातील मान्यवर सिद्धकार सायंकाळी कीर्तनाची सेवा देतात व सर्व धर्मातील लोक या 7 दिवस हा हरिनाम सप्ताहाचा आनंद व उत्साहाने भाग घेत असतात. या कार्यक्रमास भिलवडी परिसरातील उद्योजक माननीय गिरीशजी चितळे, भिलवडी नगरीचे प्रथम नागरिक माननीय सरपंच सौ विद्या पाटील, तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, माझ्या आजी सरपंच व सर्व सहकारी पतसंस्था, सोसायटी व इतर सामाजिक सेवातील सर्व मान्यवर ह्या उपस्थित असतात. या सर्वांचं सहकार्य असेच मिळते. यामुळेच हा सोहळा सातत्यपूर्ण पार पडतो. हे सर्वजण उपस्थित राहिले ह्या सोहळ्यास, म्हणून या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
भिलवडी गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून चालू आहे आणि या 15 वर्षामध्ये या गावामधलं एक भावपूर्ण अशा वातावरणामध्ये या ठिकाणी माहोल निर्माण होतो.
वाचन करायचं आहे.
आपला रोजचा दैनंदिन प्रापंचिक गाडा सांभाळत या सप्ताहामध्ये एक संत वाङ्मय, संतांचे विचार आणि एक सुसंस्कृत समाज घडवण्याचं काम या सप्ताहामध्ये निश्चित स्वरूपात होत असते.
अजून कोण वाचनासाठी इच्छुक असेल तर हजर नसतील आज, तर ते उद्यापासून सुद्धा वाचनासाठी बसू शकते, काही अडचण नाही.
मगाशी गिरीश चितळेंनी जो या ठिकाणी भव्य असं विठ्ठल मंदिराची उभारणी व्हावी असं सुतोवाच केलं. मी निश्चितपणे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांना बळ मिळावं आणि या येत्या 1-2 वर्षामध्ये या ठिकाणी एक भक्कम अशी वास्तू निर्माण होईल. त्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये पांडुरंग आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देतील आणि भविष्यामध्ये इथं एक अतिशय एक संस्कारक्षम केंद्र, पंढरपूरच्या पेक्षाही अतिशय उत्तम असं पंढरपूर सदृश असं ठिकाण या ठिकाणी निश्चितपणे पूर्णत्वास जाईल. मी या 15व्या वर्षाच्या निमित्तानं सर्व भिलवडीवासियांच्या वतीनं या पारायण मंडळातली सर्व कार्यकर्त्यांना आणि मंडळाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.